नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं Study Spark Tutorials मध्ये. तर आज आपण पाहणार आहोत इयत्ता सातवीचा मराठी विषयाचा धडा सोळावा कोळीण याचा स्वाध्याय. चला तर मग सुरू करूया. प्रश्न एक, खालील आकृती पूर्ण करा. कोळिणीचे छायाचित्र घेण्यासाठी लेखकाने केलेल्या कृती. उत्तर एक, एक दूर डोंगराकडे गाडी वळवली. दोन, पायथ्याला गाडी लावून डोंगर चढून वर गेले. तीन, वाकून जमिनीचे लक्षपूर्वक निरीक्षण केले. चार, छायाचित्रासाठी साधन सामग्री घेऊन गेले. पाच, सुकलेले गवत बाजूला सारले. आणि सहा, एका दगडावरती स्तब्ध बसले. प्रश्न दोन, असे का घडले ते लिहा. अ, लेखक डोंगरावरच्या जमिनीचे निरीक्षण करू लागले. उत्तर, लेखक डोंगरावर सकाळी पोहोचले. पावसाची लक्षणे होती, त्यामुळे अंधुक प्रकाश होता, म्हणून ज्या घरट्याजवळ त्यांनी खूण केली होती ती शोधण्यासाठी लेखक जमिनीचे निरीक्षण करू लागले. आ, लेखकांना बाहेरच्या जगाचा विसर पडला. उत्तर, लेखकांना रात्रीच्या वेळी कोळीण कार्यरत असते त्याचे चित्रण करायचे होते. त्यांना कोळिणीच्या घरट्याच्या दरवाजाची कमान दिसली. त्यांच्या पाया लागत असलेल्या त्या लहान जगात ते गुंग झाले, म्हणून त्यांना बाहेरच्या जगाचा विसर पडला. ई, लेखकांनी कोळिणीच्या घरट्याचे उघडलेले दार सोडून दिले. उत्तर, लेखकांनी चाकूच्या पात्याचे टोक दाराच्या बाजूला लावून कोळिणीच्या घरट्याचे दार उघडले होते, परंतु कोळिणीने इतक्या अचाट ताकदीने ओढले की ते पाते चांगलेच वाकले, म्हणून लेखकांनी उघडलेले दार सोडून दिले. ई, कोळिणीला बिळाचे संरक्षण सोडून जाता येत नाही. उत्तर, कोळिणीने जर आपले बीळ सोडून दिले तर दार इतके घट्ट लागते की ते पुन्हा तिला कधीच ते उघडता आले नसते, म्हणून कोळिणीला बिळाचे संरक्षण सोडून जाता येत नाही. प्रश्न तीन, खालील घटनांचे परिणाम लिहा. घटना, लेखकांनी चाकूच्या पात्याचं टोक कोळिणीच्या घरट्याच्या दाराला लावलं. परिणाम, घरट्याचे दार किंचित उघडले आणि लेखकास भेगेतून आत पाहता आले. आ, पावसाचा कुठेतरी शिडकावा झाला. परिणाम, जमीन थोडी ओलसर झाली. ई, कोळिणीच्या माघारी दार बंद होणे. परिणाम काय झाला असत? कोळिणीचा मृत्यूच. ई, कोळिणीला चोबकच्या पावलांनी आवाज आला. परिणाम, ती सावज पकडण्यासाठी अधीर झाली. प्रश्न चार, आकृतीत दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे उत्तर लिहा. तर मुद्दे आपल्याला दिलेले आहेत. कोळिणीच्या घरट्यांची वैशिष्ट्ये. तर एक आहे घरट्याचं ठिकाण. तर कोळिणीच्या घरट्याचे ठिकाण हे डोंगर माथ्यावर असते आणि ते जवळजवळ एक फूट खोलवर असते. घरट्याचे दार, कोळिणीच्या घरट्याचे दार आणि त्यावरचे अस्तर रेशमी धाग्यांनी घट्ट विणलेले असते.
दाराला दिलेली उपमा. बाटलीच्या बुचाची उपमा दाराला दिलेली आहे. दाराची विशेष रचना. कोळीणीच्या घरट्याचे दार आतून घट्ट लागते. ते इतके पक्के बसते की जराशी फटही राहत नाही. ते बाहेरून कोळीणीला उघडता येत नाही. घरट्याचे महत्त्व. कोळीण घरटे सोडून जात नाही. घरट्यात बसून ती सावज हेरते. घरट्याच्या दारावर सावज आले की ती त्यावर झडप घालते व झटकन विळखा घालून आत खेचून घेते. घरट्याचे दार आतून घट्ट लागते. प्रश्न पाचवा. तुम्हाला पक्ष्यांच्या, प्राण्यांच्या घरची नावे माहीत आहेत, ती खालील चौकटीत लिहा. उत्तर. सुगरण घरटे, साप वारूळ, वाघ गुहा, गाय गोठा आणि घोडा याचा तबेला. खेळूया शब्दांशी. खालील वाक्यप्रचारांच्या अर्थातील योग्य अर्थ शोधून लिहा. अ. प्रतीक्षा करणे. पर्याय आहेत वाटेने जाणे, वाट बघणे, वाट लावणे. उत्तर वाट बघणे. आ. पारखा होणे. पर्याय आहेत वंचित होणे, दुरून बघणे, दुस्वास करणे. उत्तर वंचित होणे. ई. पारध होणे. पर्याय आहेत भक्ष्य शोधणे, भक्ष्य होणे, शिकार होणे. उत्तर शिकार होणे. अशा प्रकारे आपण हा स्वाध्याय पूर्ण केला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट अँड शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.